हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेना मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची आंतरबाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन आयन उत्तर ऋतू शिशिर मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे भरणी नक्षत्र आहे. सायंकाळी चार वाजून छप्पन मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. रात्री नऊ वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर विष्कम योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनंतर भालव करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर कलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी येतो, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी, एक पळी आणि एक फुल वा फुलाची पाकळी आणि अक्षत थोडेसे आपल्याला घ्यायचे आणि हा संकल्प छोटासा जो आहे तो म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसते भ्रम द्वितीय परार्धे श्वेतवराह वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण पादे महाराष्ट्र देश व्यापारिक चंद्रमान शालिवान शक शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरानाम शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शेष ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे भरणी नक्षत्र वैधृती योगे बहुकर्णे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकट मम पात्र द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करायची. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी आपण समोरच्या तांदळात सोडतो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपण नवीन संकल्प तयार करायचा. त्याच्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो, तेव्हाच आपली सेवा संबंधित पूजनीय देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. मित्रांनो, साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस, सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकोणावीस, वीस, एकवीस, सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन, चार आणि पाच. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहिताच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यात पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो मित्रांनो संकल्प सोडून केलेले कुठलेही काम हे शास्त्र मान्य असते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही आहे, कारण वैधुत्री योग आहे मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो, सायंकाळी चार वाजून छप्पन मिनिटानंतर यमघंट योगाला सुरुवात होईल. या काळामध्ये जी काही बालके जन्माला येतील त्यांची शांती बाराव्या दिवशी पंडितामार्फत विधिवत आपल्या राहत्या घरी आपल्याला करायची असते. यानंतर मात्र नवीन पंचांगमध्ये याचा उल्लेख नसतो मित्रांनो, त्यामुळे मुहूर्त काढायला प्रॉब्लेम होतो. बारा पस्तीस दुपारी मिनिटांपासून रवी मीन राशीत प्रवेश करतो. त्याचा पुण्यकाळ मित्रांनो दुपारी बारा पस्तीस ते सूर्यास्तापर्यंत. तेव्हा या काळामध्ये आपण सूर्यासंबंधी ज्या काही सेवा आहेत, मंत्र आहे, स्तोत्र आहे, स्तुती आहे, पूजा आहे, तर या आपण घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता, जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल. अग्नि पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. पुढे चालून ते बंद पडू नये एवढीच फक्त खबरदारी घ्यायची मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजे या काळामध्ये जर आपली महत्वाची कामे रखडत असतील, होत असतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून आपण वरील पंचांगाच्या आधारे क्षमा करा मित्रांनो, जी महत्वाची जी कामे ते आपण या वेळेच्या व्यतिरिक्त पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद किंवा आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरि ओम महादेव.